नमस्कार, मी गौतमी नितीन पाडे, जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थिनी, राहणार पळशी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. आपणास परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल मी माझे मनोगत व्यक्त करत आहे. या अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, स्वराज्याचे संकल्प छत्रपती शहाजी महाराज, स्वराज्याच्या प्रेरिका ज्या माऊलींनी दोन छत्रपती घडविले अशा राजमाता राष्ट्रमाता महासाहेब जिजाऊ, स्वराज्याचे संस्थापक शककर्ते कुवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, शिवपुत्र छत्रपती शंभूराजे, या देशात खरा इतिहास शोधून बहुजन समाजाच्या शिक्षणाकरता प्रगतीचे दारे उघडे करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ज्यांनी या देशात लाखो करोडो शोषितांना, पीडितांना, दलितांना भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून न्याय दिला, ते विश्वरत्न, भारतरत्न, बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, शिक्षण महर्षी पंजाबराव देशमुख, संत गाडगे महाराज व तमाम बहुजन महानायकांना व खऱ्या संतांना उपस्थित या पावन पर्वावर टाळ्यांच्या कडकडाट मी या ठिकाणी अभिवादन करते आणि माझ्या भाषणास सुरुवात करते. पिढ्यान पिढ्या माणूस काय असतो आणि माणसातली माणुसकी काय असते हे तुम्हाला माहीत नव्हतं. हे ज्यांनी दाखवून दिलं आणि माणूस म्हणून जगायला तुम्हाला भाग पाडलं ते माझे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज तुमच्या काळजावर पेरून जाणार आहे, लक्षात घ्या. आज मी त्यांच्या विचाराने तुमच्या काळजामध्ये आग लावून जाणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आम्ही साजरी करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा झेंडा घेऊन आम्ही नाचतो. निळ्या टांगावर चढवला की जय भीम म्हणायला आम्ही मागं कधीच हटलो नाही. पण लक्षात घ्या, बाबासाहेब जगायचं आम्ही विसरून गेलो. बाबासाहेब म्हणजे एक शरीर नव्हे, बाबासाहेब म्हणजे एक विचार आहे. बाबासाहेब म्हणजे एक शरीर नव्हे, बाबासाहेब म्हणजे एक विचार आहे. मित्रांनो, अस्पृश्यांच्या प्रमाणे स्त्रियांना सुद्धा शूद्र मानले जात होते. या स्त्रीला जर कुणी काळजात ठेवले असेल तर ते बुद्धांच्या नंतर, लक्षात घ्या. या माझ्या शूरवीरांना, या माझ्या योद्ध्यांना अगोदर बाबासाहेब म्हणजे काय सांगून जाते. जाता जाता बाबासाहेब कधी बोलायचे नाही, बाबासाहेब कधी सांगायचे नाहीत, बाबासाहेब कधी वाचायचे नाहीत. बाबासाहेब क्षणाक्षणात जगायचे आहेत, लक्षात घ्या. क्षणाक्षणात जगायचे आहेत, लक्षात घ्या. हे माय बापांनो, आज तुम्ही येथे बसलेले आहात, लक्षात घ्या. याच्यासाठी या माझ्या महामानवानं काय केलं, लक्षात घ्या. हे सहजासहजी काहीच मिळत नसतं. माझ्या माय बापांनो, ऐकून घ्या. स्वराज्य कसं मिळालं, स्वराज्य कशासाठी मिळालं, माझ्या बाबासाहेबांचं बलिदान किती होतं, माझ्या रमाईंचं बलिदान किती होतं, त्यांचे उपकार आमच्यावरती किती आहेत. अरे, ज्या वेळेला जेवायला बसताना माझ्या माय बापांना ऐकून घ्या. त्यावेळेला भाकरीचा घास तोडताना व तोंडामध्ये टाकताना त्या प्रत्येक भाकरीच्या घासात तुला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिसतील, त्या घासात तुला रमाई दिसेल, त्या प्रत्येक भाकरीच्या घासामध्ये तुला छत्रपती शिवाजी महाराज दिसतील व शाहू महाराज दिसतील. कारण बलिदान बाबासाहेबांच्या पदवी आम्ही जोरात जोरात सांगितल्या. ऐका सांगते, 1913 साली बाबासाहेबांच्या पदवी आम्ही जोरात जोरात ओरडून सांगितल्या. बाबासाहेब अमेरिकेला गेले, कोलंबिया विद्यापीठात गेले, न्यूयॉर्क शहरामध्ये गेले आणि बघता बघता बाबासाहेबांनी MA ची पदवी मिळवली, बाबासाहेबांनी PhD मिळवली आणि मग बाबासाहेब परतून भारतात आले. त्यांच्या पदवी आम्ही जोरात जोरात ओरडून सांगितल्या, पण त्या पदवींच्या मागची वेदना आजही ऐकायचीच. हे बाबासाहेब तुमच्या काळजात पिरून जाते, रमाई तुमच्या काळजामध्ये पिरून जाते. मग एक आई काय असतं तुम्हाला कळेल, एक पत्नी काय असतं तुम्हाला कळेल आणि मग बाबासाहेब हे वादळ काय असतं तुम्हाला कळेल. 1913 साली बाबासाहेब अमेरिकेला गेले. बाबासाहेब अमेरिकेला जात असताना रमाईच्या नजरेमध्ये नजर घालून त्यांनी बघितलं आणि म्हणाले, रमा आज तू आहेस म्हणून मी हे सगळं काही करू शकतोस रमा. बाबासाहेब अमेरिकेला गेले, 6 महिने उलथून गेले. बाबासाहेब अमेरिकेला जात असताना माझी रमाई पोटूशी होती, 6-7 महिन्याचं लेकरू तिच्या पोटात होतं. बाबासाहेब अमेरिकेला गेल्यानंतर 6-7 महिन्याने बाबासाहेबांच्या हातामध्ये एक पत्र पडलं. ऐका, फक्त जय भीम म्हणण्यामध्ये आम्ही आमचं आयुष्य घालवलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा झेंडा नाचवण्यामध्ये तोंडात मावा घालून आम्ही आमचं आयुष्य घालवलं. हातामध्ये दारूचा ग्लास घेऊन आम्ही आमचं आयुष्य घालवलं. हातामध्ये सिगरेट घेऊन आम्ही आमचं आयुष्य घालवलं. आणि फक्त त्यांचे उपकार आमच्यावरती किती आहेत, त्यांच्यामुळे आज आम्ही जगत आहेत. पण ऐका, त्यांच्या पाठीमागचे बलिदान ऐका. 6-7 महिन्याने बाबासाहेबांच्या हातामध्ये एक पत्र पडलं. बाबासाहेबांनी पत्र खोललं व पत्र वाचायला सुरुवात केली. पहिल्यांदाच वाक्य होतं, आदरणीय पूजनीय बाबासाहेब, आपल्या चरणी वंदन, आपल्या चरणी नमस्कार. बाबासाहेब एक आई म्हणून सांगणं अतिशय गरजेचं होतं. बाबासाहेब एक आई म्हणून सांगणं अतिशय गरजेचं होतं. बाबासाहेब एक आई म्हणून एका बापाला सांगणं अतिशय गरजेचं होतं. बाबासाहेब एक आई म्हणून एका बापाला सांगणं अतिशय गरजेचं होतं. त्यामुळे बाबासाहेब हे पत्र लिहित आहेत. त्यामुळे बाबासाहेब हे पत्र लिहित आहेत. बाबासाहेब हे पत्र लिहिल्यानंतर हातातलं पुस्तक कधी खाली ठेवू नका बाबासाहेब, कधी खाली ठेवू नका बाबासाहेब. बाबासाहेबांनी पत्र वाचायला सुरुवात केली. आई रमाई म्हणाली, बाबासाहेब जेव्हा तुम्ही अमेरिकेला निघालात ना, त्यावेळेला आपलं लेकरू माझ्या पोटामध्ये वाढत होतं. तुम्ही अमेरिकेला निघून गेलात, बाळाने जन्म घेतला, रमेश नाव त्याचं ठेवलं बाबासाहेब रमेश नाव त्याचं ठेवलं आणि सांगताना माझं काळीज जळतंय. तो मला न सांगता निघून गेला, तो मला न सांगता निघून गेला, निघून गेला. बाबासाहेबांचं काही चरचर करून जळलं, डोळ्यामधून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. पण योद्धा होता तो, लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या बुद्धीच्या जोरावरती हातामध्ये तलवार घेतली आणि हे स्वराज्य उभं केलं. अगदी त्याच पद्धतीने बाबासाहेबांनी हातामध्ये लेखणी घेतली आणि हे पत्र.